त्याला हारला हारलंच म्हणती बाई. बर समजा म्हणजे हारत तर नाहीच बाई, पण हारलो तरची गोष्ट आहे.
तारची तारची गोष्ट.
6 महिने आमच्या दोघीच्या साड्या धुवून आल्या.
काढा की बाई पटापट.
इथल्या नव.
आणि इतके वेळ काय खरं कोण गेलं रे? इतके वेळ काय लेकराला मारले आणि मारायला ते काय टुपू टुपू टुपू.
नितीन,
आओ
एक विचारू का?
हा काय
एक विचारू का? बाय हाताला कशा आहे?
हाताला कशी आहे रे बाई? खुरपाला नेल्याशिवाय काय कळायचे आहे?
मला काय कळना तुझ्यामुळं.
सुधरत नसेल तुला. हा बाय,
बर विचार विचार.
काय हो?
त्यांचं होतं एक बार तुमचं बाल रडा लागलं हे. मग लगीन लग्नाच्या अगोदर जागरण ह्याच्यामुळे घालायचं असते. ड्युटीवर तेल घालून देत नाही ती पुन्हा. लय अवघड आहे. म्हणून आमची वाघ्यामुळे तळमळ असती बाई, हळदी दिवशी कार्यक्रम करून घ्या, नाहीतर ही पुन्हा तेल घालून देत नाही. काय गाजना बाई, तुमची काय अट आहे?
काय हो? वाघोबा सांगितलं की आता.
सांगितली बाई, तुमच्या नाचकामात मी हरलो तर 6 महिने साड्या व्हायच्या.
हा
लागली का बाई शर्यत?
लागलं.
उद्या बाजरी बारीक बारीक, उद्या बारीक बाय.
हो. काय हो?
जसं मी नाचल तसं तुम्ही नाचायचं.
हा नाचणार. हा
उद्या बारीक.
होऊ दे बारीक.
ए तुमच्या आईनं काय जोळ केलं काय शेंगाचं?
बाय,
शेंगाला चालले बाई.
अशा अंगाला तर नीट जाते ती डोकीवर हात ठेवून, ही पण सरळच अशी चालायला लागली.
हिच्या आईनं जोळ फिळे केलं काय या टायमाला?
जोळा नवा जोगती केलं.
उद्या बारीक, उद्या बारीक.
येऊ द्या इकडं, येऊ द्या इकडं.
मारायला काय झालं बोडके?
अरे बुडकी,
हो वाघोबा, त्यांनी शिवी दिली मला.
काय म्हणला?
बोडकी म्हणतोय.
साधा आला आणि तुला म्हणला ए बोडके.
हा काय ये बोडके म्हण.
अर्धी का शिवे का?
मग काय?
बोडकी म्हणजे काय शिवे का?
मग काय?
सुशा नवरदेव तर असा तेल घालायला बसला तर काय म्हणते ती?
हा बोडका बसला.
हाय का बाईच्या डोक्यावर पदर?
ए नाही जाय.
बाईला काय म्हणलं पाहिजे?
बाय बुडकी.
बाय बुडकी.
डबल बुडकी म्हणा अजून एकदा, त्याशिवाय सुधारत काय? मी काय शिकली होती का बाई तुम्हाला? बाय, तुम्ही मला मारलं कशामुळं?
काय हो? ठीक आहे.
काय काय?
असं टांगड्या फाकून नाचताव, टांगड्या फाकून नाचताव.
आओ आओ बाई, कधी मोबाईल गेला होता का?
नाही.
रेल्वेचा बॉक्स आहे ते.
हा.
उद्या बारीक
नीट नाचा.
हो.
ते तुझ्या बहिणीला सांगितलं.
कुठल्या?
काय तुझ्या आईचा नवरा बाई आहे काय मला फटा फटा मारायला?
हा. असं असं काय?
बाई, ती गतिरोधक आहे, ते गतिरोधक
हा वा वा, तुमच्या वाघा वाघ कसं ना.
मारायला लागली वा. तिला नाही का माझ्याकडे 4-5 लेकर? बाई, मी तुमच्या लेकरावर नाही का वा?
ए,
दणकं खाऊ द्या म्हणून लावले होय बाई.
आल्यावर लय मटण वाढलं होतं, खा मार.
सकाळपारी घरी भांडणं लावून जातो. उद्या बारी
हो.
बाई कसं यायला लागली उगाच दाखलायला लागली बाईला नाचत.
काय झालं बाय? तुम्हाला नाचा येतंय का नाही? नाही तर व्हा बायको.
हा हो बायको.
हा, मग येतंय का त्यासारखं नाचायला?
चला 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 बाई पटकन.
ए शाण्या, चला पटकन. अजून मी सोड चिटिंग दिली नाही तर चला पटकन.
काय म्हणला?
काय नाही बाय, होऊ दे बारीक.
सोड चिठी दिली नाही कवा करून घेतलं होतं अजून
हा, मग डायरीला नंबर आहे की माझा.
एक 5-50 द्यावा
का का का
लगा. अगोदर तर पुस्तक भरले, तुझा नंबर कुठे लावला होता?
बर, होऊ दे बारीक.
तुझ्या बारी बाई
थांबा, ए, बंद करा, बंद करा मास्तर, बंद करा. खालीवर गुंडा व्हायला लागला, खालीवर गुंडा झाला. तुम्ही उठला की ही खाली बसती, ही तुम्ही खाली बसला की ही उठती. असं असतंय काय उगा?
माझ्या बरोबर नाचायला बाई.
हा बाय, त्याच्या संग नाचा.
उद्या बाई बाई
अरे बहादरा,
काय तो कुस्ती खेळायची होय?
त्याला वाटलं असेल तालमीत आलोय, पाठ झाली या.
तसं ना ही जी आई बाहेर स्वयंपाक करत होती तालमीच्या, मला वाटलं तुम्हाला जमतं काय की.
पहिलवान उद्या बारीक.
उद्या बारी
जाऊ दे तिकडे. ए, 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 शाण्या. लगा काय करायला लागलाय? नाचतोय का बायला खुणवतोय?
झालं चांगलं, चला घरला मग लॉकडाऊन आहे म्हणलं कोण.
हा जातो हिला घेऊन लागू दे माणसं आमच्या माग.
तुझ्या बाई
हो दे बारीक. अरे थांबा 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 थांबा, अतिशन झाला बघा. तडका खाली मारुती काला अडकल्यावानी झालं नाचणं.
हा
अहो तुम्हाला काय कळतंय का नाही बारीक म्हणजे काय कसं?
कसं
एकदम गव्हाच्या पिठासारखं बारीक झालं पाहिजे.
बाई, एखादी बाई जर गिरणीमध्ये गेली इकडे या की जरा.
काय? हा नाही तुझ्याला घ्या की.
शी,
तुम्हाला जमत नाही बाई.
गिरणीचं नाव काढल्यावर नको बाबा.
तुझ्या बाई चला.
हो हो, बाय लांब की पाय ती किती लांब होतंय हो.
जोक जोक बाईने सिलेंडर फेकलं ते.
तुला माहित आहे का बायचा पाय का लांबत नाही?
हो काय बाई गिरणार चावली होती काय?
हा.
बाई मी कसं बसलो, तुम्ही कसं बसला हो? बाई तुम्ही हारला, चला लगीन,
हा
कोणाला पण विचारा.
हा
चला लगीन करू बाई, उगाच कशाला उशीर करायचा आहे बाई,
हा
काय?
चला लगीन करू पटकन.
हा लग्न करू नाही.
तुम्ही हरला बाई, माझ्यासारखं करा मग. उद्या बारीक
अजून जरा थोडं बारीक.
उद्या बारीक. बाईचा काही उपयोग नाही, काही उपयोग नाही बाईचा.
का काय झालं?
सकाळ सकाळ बाईला तिकडे त्या माड्या रोडच्या गॅरेजला नेऊन लाव.
कशासाठी?
आली गेल्या कोपऱ्याला गॅरेज आहे का, त्या गॅरेजला नेऊन बाईला लाव, बाईला रिवर्स गिअर पडत नाही.
हा बर, आता टाटर उचलला जणू.
तुषा तू जरा जाणता झोपताय कसं नवा जाणता झोपताय या बाईला नीट सांग.
हो काहीच नाही. काय म्हणू?
मारू नका म्हणा बाई, मी काय तुमच्या लेकरांनी नाही का म्हणा हो.
मारू नका. कोण मी?
ए काळ्या
आला का मी लेकरावणी असतोय काय? असं म्हणतोय बायला सांग ना तू लेकरावणी, मी काय लेकरावणी आहे काय?
मग रे
आला काय येडा कशा ना?
बाईला बाई नाचायला लाव.
बाय नीट नाचा बघा, नाही तर खरंच अक्षता टाकीन.
होय
बारा मनाला बोलव, बारा मनाला.
हा बाबा
हा 12 म्हणा का बामण?
हा ब्राह्मणाला बोलव.
हो द्या बारीक.
बाई बारीक.
ए, बंद करा ह्यांना, फेफरा आल्या.
तुझ्या आईच्या तोंडाला लाव गेली म्हणून.
लगा खुशाल दोघ जण बसून टना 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 उड्या मारायला लागला.
अरे आता रस्ता चांगला गेलाय तर वैराग, नाहीतर पहिलं इकडं गाडी वळली, मला वाटायचं कळमला माघारी कावा जाणे गाडी अशी करायची.
हा. वळली. घुस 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 घुस.
आता काय सांगायचं? उद्या बारीक.
उद्या बारीक.
बाईला सांग जवळ आले मला माझा हारायचं.
हा बाय, एक चान्स राहिला या लास्ट.
लग्न बघ मला बाईला.
हा बाय, लास्ट चान्स राहिलाय. जर ह्याच्यात जर हरला तर लग्न करावं लागेल.
बर.
हा.
खरं का बाई?
ए.
ए म्हणती.
बाई मला होस कधी सांगणार?
हा, असू दे तुझं.
उद्या बारीक.
उद्या बारीक.
उद्या बारीक.
अजून जरा बारीक बारीक बारीक.
बारका बारीक. दात खायला काय झाले मुरळीकडे बघून? तेव्हा त्या मागा असं करायला.
कोण हारतंय कोण जिंकतंय, कोण हारतंय कोण जिंकतंय बघते तिथे.
सकाळी जराशाचं घडत आहे त्यांना बागतला.
त्यांना वाटते वाघ्या जर हारला तर लुगडीत व्हायला लावते ती.
उद्या बारीक.
उद्या बारीक बारीक मास्तर.
बासका बारीक.
अजून थोडं बारीक.
बासका बारीक.
अजून थोडं बारीक.
बासका बारीक.
अजून बारीक.
बघा बरं का नवरदेव कोण हरते बघा. तिकडं गुलू गुलू बोलत बसा म्हणजे वेळ लागला. बासका बारीक.
अजून बारीक.
बासका बारीक.
अजून थोडं बारीक.
बासका बारीक.
अजून थोडं बारीक.
बारीक बारीक.
बासका बारीक.
अजून जरा बारीक. अर हे भारत, लगा ही बास का बारीक म्हणून झोपली की लगा.
ए, काय झालं? लगा ह्यांनी झोपूच गेले होती.
लगा लगा लगा, आता काय करायचं रे?
हा, आलं का ह्यांना उठवायचं कसं आता?
आता काय करायचं? बघ बाबा, मला तर काय कळत नाही.
हे बघ असकर, तू ह्याला उठव, मी त्याला उठवतो.
कसं?
हा,
तू तिकडे जातो, मी इकडे जा. पण ऐक, माझी एक आट आहे.
कसली आट आहे?
मी जसं वाघेला उठवाल तसं तू मुरळीला उठवायचं.
हा थांब, या अवघड आहे गेला का?
नाही नाही, तू काय म्हणला, मी इकडे जातो तू इकडे जा.
बरोबर आहे की मग?
मी जसं वाघेला उठवाल उठव ना.
तसं मी तिला उठवतो. हा.
बस बस बस.
उठवतो का? हा, उठव.
एक इकडं इकडं उठवतो.
हा.
हो, उठ उठ उठ. काय झालं? उठव की तिला.
आता हे तसं बाईला उठवायचं का?
का मग मगाच म्हणला मी बाईकडे जातो. हा?
बर सुचा, बाई हरली का नाही?
हो. हरले हरले.
बाई हरली का नाही?
बायच्या खांद्याने हरलं.
ए, ए, काय?
बाईचं खड्यानं हरलं.
मारू नका हो.
का बाई ती बारकली करू आहे काय? का ती तुमच्या आईचा नवरा भाई आहे त्याला नाही मारायला?
हॅलो,
रडायला काय झालं बाई? काय कसं नाही बाबा, बाईला गाणं छान येतं का बाई?
बोला.
तुम्ही?